लोकसभेच्या संसदेमधून उडी घेत गदारोळ केलेला Amol Shinde हा लातूर जिल्ह्यातल्या झरी इथला असल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर पोलिसाचा जो बंदोबस्त आहे, पोलिसांनी बंदोबस्त त्याच्या घरी केला. आपल्यासोबत त्याचे आईवडील आहेत, आपल्यासोबत त्याचे वडील आहेत. मला सांगा, अमोल तुम्हाला दिल्लीला जातो असं सांगून गेलाय का?
हां, सांगून गेलं, भरती आहे म्हणून सांगून गेलं.
नेमकी कशाची भरती करायचं आणि कधी सांगून गेलाय तो?
<clears throat> अगोदर मिलिटरीचे म्हणत होता, आता माझी काही वय संपल्या म्हणलं, आता पोलीस भरती आहे म्हणून गेलं.
किती तारखेला गेला होता तुम्हाला सांगून?
9 तारखेला, 9 तारखेला 7 वाजता गेला इथून.
याच्या आधी अमोल कधी दिल्लीला गेला होता का? तो घरी राहायचा किंवा त्याचा जो संपर्क होता तो त्या लोकांशी होता का तिथल्या दिल्लीच्या?
नाही नाही, ते काय माहीत नाही, बाकीचं काही कुठानं माहीत नाही आम्हाला. फक्त आज ते ह्याच्या अगोदर एक बार गेलता 2 महिन्याच्या अगोदर दिल्लीला. लय लांब.
आज लोकसभेच्या संसदेत त्यांनी प्रवेश केला आहे, जो की प्रवेश ते सुरक्षेच्या दृष्टीने तिथं नसतो इतरांना, तरी देखील तिथं प्रवेश केला. त्यांनी जी कल्पना दिली होती का किंवा अशी काही तुम्हाला कल्पना होती का?
हा, म्हणत होता मागे पहिल्या वेळेस गेलता त्यावेळेस मला तारीख दिली आहे, मी जाणार अजून डबल दिल्लीला म्हणत होता.
नेमकं दिल्लीला कशासाठी जायचं?
ते भरतीसाठीच, बाकीचं काही माहिती नाही आम्हाला.
आज पोलिसांनी देखील तुमची चौकशी केली आहे, नेमकं काय सांगितले पोलिसांनी, त्याच्याविषयी काही माहिती दिली आहे?
काही काही माहीत नाही दिली.
आपल्यासोबत त्याची आई देखील आहे. मला सांगा, अमोल सतत आईच्या संपर्कात असायचा, तुमच्याशी बोलायचा, नेमकं अमोल काय सांगून गेला होता? अमोलसोबत तुमचा काही संपर्क झालाय का?
काहीच नाही. आम्ही दवाखान्यातून आला, पोरगी डिलिव्हरी झाली आणि त्यानं म्हणलं, आई मला फक्त स्वयंपाक करून दे, दोन भाकरी तेवढे घेऊन गेलाय, दुसरं काहीच नाही आम्हाला माहीत.
अमोल गेल्यापासून तुमच्या त्यासोबत म्हणजे काल आज कधी काही संपर्क झालाय?
नाही, बोललोच नाही आम्ही.
एकंदरीत जर पाहिलं तर अमोलजी हे आईवडील होते आणि अमोल जो आहे तो आता दिल्ली पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्या ठिकाणी त्याची चौकशी केली जाते आणि इथं देखील पोलिसांनी त्याच्या आईवडिलाकडून अमोलची माहिती घेतली जाते. Sandeep Bhosale, Saam TV, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.